आणि माझा परमात्मा सुखरूप आहे. सुखरूप आहे साधू दाखवून सांगा माझा पांडुरंगा सारखा.
सांगा माझ्या
मी बी सुखी आहे. संतासारखं सुखी कोणी नाही, लक्षात ठेवा. नाही सगळे सुखी दुःखी आहेत. जंगम दुखिया, राजा दुखिया, सगळे दुखिया, प्रजा दुखिया, सगळे दुखी. पण संत संत स्वतःचा अनुभव सांगतात. आम्ही संत सांगतायत की सुखाच्या लहरीवरती पोहलो आम्ही. सुखाचे शेजारी पहुडे. हा तुको संतांचा अनुभव आहे. सुखातला अनुभव सांगत असताना सांगतायत की आम्ही सुखी किती आहेत, तर आमच्या सुखाला पारावार नाही. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग, आनंदाचे सर्व आनंद स्वरूप सुखरूप. आणि आम्ही सुखरूप आहे, आमचा देवही सुखरूप आहे, म्हणून त्याची आवड आम्हाला आहे. महाराज म्हणतात तेच अशा प्रकारचं स्वरूप आम्हाला आवडतं. तुका म्हणे माझे हेचे सगळे सुख पाहीन श्रीमुख आवडीने त्याचं स्वरूप मी पाहीन. तुम्ही म्हणाल हे आता लक्षणं पाहताना तीन चरणामध्ये भगवंताच्या सगुण स्वरूपाचं वर्णन आहे तीन चरणामध्ये, आणि शेवटच्या चरणात निर्गुण स्वरूपाचं वर्णन आहे. निर्गुण परमात्मा कळण्याकरता सगुण साकारामधून सुरुवात करावी लागते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटावरी ठेवून या, तुळशीहार गळा काशी पितांबर आवडे निरंतर हेचे ध्यान. ज्ञानेश्वर माऊली
माऊली तुकाराम.
हो हो ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली. अशोक महाराज.